नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी मराठी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक सात अरण्यलिपी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण पाहिलं की केव्हा केव्हा आपण जंगल सफारीसाठी जातो आणि त्यावेळी आपल्याला प्राणी दिसत नाहीत, तर प्राण्यांच्या ज्या खानाखुणा असतात त्या म्हणजेच त्या प्राण्यांची असते अरण्यलिपी. या पाठामध्ये आपण वाघ तसेच जंगली कुत्रा, अस्वल, गवा, हरिण यांच्या पायांचे वेगवेगळे ठशांचे वैशिष्ट्य पाहिले. तसेच हे जे प्राणी जंगलामध्ये फिरत असतात तेव्हा त्यांचे लक्षणं कोणते असतात, ते कसे ओळखायचे याविषयीची माहिती आपण पाहिली. म्हणजेच एकंदरीत वन्य प्राण्यांच्या ठशावरून आपल्याला त्यांची बरीच माहिती गोळा करता येते हे आपल्याला समजलं. तर आता आपण या पाठाचा स्वाध्याय पाहूया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. स्वाध्याय प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ अरण्यलिपी म्हणजे काय? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, जंगलात प्राण्यांच्या खानाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात, यालाच वन्य प्राण्यांची अरण्यलिपी म्हणतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, वाघांची गणती कशावरून केली जाते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, वाघाच्या पावलांच्या ठशावरून वाघांची गणती केली जाते. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर लिहूया. उत्तर, हरिण, सांबर व काळवीट हे प्राणी मोठ्या आवाजात ओरडून धोक्याची सूचना देतात. अशा प्रकारे या ठिकाणी आपण प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नाची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला अ, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, वाघ पायांचा आवाज होऊ नये म्हणून पालापाचोळ्यातून चालणे टाळतो. तो पाऊल वाटेवरून, नदी नाल्याच्या पात्रातून, वाळूवरून चालतो. ओल्या वाळूत, मातीत वाघाच्या पायाचे ठसे आढळून आले की समजावे ते वाघाचे क्षेत्र आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, वाघ वाघिणीच्या ठशामध्ये काय फरक असतो? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पायात फरक असतो. वाघाचा पंजा चौकोनी असतो, लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो आणि रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्याचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन खालील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या शब्दात लिहा. पहा, तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतीचे व आवाजाचे निरीक्षण करा आणि तुमचे अनुभव लिहा. आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. आमच्या घरी मांजर व गाय हे प्राणी आहेत, तर आमच्या शेजारी कुत्रा व शेळी हे प्राणी आहेत. मांजर भाकरी, दूध, पाव तर उंदीर देखील खातो. गाय गवत, कडबा, पेंड खाते. कुत्रा चपाती, भाकरी, चिकन, मटण खातो, तर शेळी झाडाचे पाने, छोटे गवत आणि झाडावरील शेंगा खाते. मांजर उंदीर पकडताना दबा धरून बसते, पावलांचा आवाज होऊ देत नाही. तर गाय शेतातून घरी आली की तिच्या वासराला चाटते व जोरात हंबरते. कुत्रा आम्ही घरात आलो की शेपटी हलवतो व आमच्या अंगावर चढतो. शेळी ब्या ब्या असा आवाज करते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे अरण्यलिपी या पाठाचा स्वाध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. या पाठाच्या खाली पहा खेळूया शब्दाशी असा एक आपणाला काही उपक्रम दिलेले आहेत. तर यामध्ये मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना स आणि श होतो. ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. याप्रमाणे पैसा आणि महेश या शब्दाची सामान्य रूपे लिहा. आता आपण लिहूया. पैसा, पैशाने, पैशाचा, पैशात, पैशावरून अशा प्रकारे आपण त्याचे सामान्य रूप लिहू शकतो. आणि म्हैस, म्हैशीने, म्हैशीला, म्हैशीचा, म्हैशीवरून अशा प्रकारे आपण याचे सामान्य रूपे लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, या पाठात पालापाचोळा, झाडे झुडपे, नदी नाले हे जोड शब्द आलेले आहेत. यासारखे तुम्हाला माहीत असलेले आणखी जोड शब्द लिहा. आपण लिहूया पहा, कामधंदा, हवा पाणी, केर कचरा, पाट पाणी, झाड लोट, भाजी भाकर अशा प्रकारे आपण अनेक जोड शब्द या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, मजा या शब्दाला शीर हा शब्द लागून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्दांचा संग्रह करा. तर आता आपण पहा शीर असणारे शब्द लिहूया. उत्तर पहा, मजा, मजेशीर हा प्रत्यय लावलेला आहे. तसंच वक्तशीर, गमतीशीर, कायदेशीर, फायदेशीर, हवेशीर आणि आटोपशीर अशा प्रकारे आपण विविध शब्दांचा या ठिकाणी संग्रह केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, वाचा. आपण सर्वप्रथम वाचन करूया. सुभाष शाळेत आला. समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मित्रा काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तू नव्हतास तर मला करमत नव्हतं. सुभाष बोलत होता. बोलताना तो अगदी रडवेला झाला होता. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली. आता याखाली आपण एक प्रश्न दिलेला आहे पहा, वरील परिच्छेदात अधोरेखित केलेले सर्व नामे कोणासाठी वापरले आहेत ते त्या शब्दासमोर लिहा. उदाहरण दिलेलं आहे त्याला, जसं की सुभाषसाठी. तर आता आपण त्याचा, तुला, मला, त्याच्या, तो, तू, तो आणि त्याने कोणासाठी वापरले ते लिहूया. पहा, अ त्याचा हे सुभाषसाठी वापरलेलं सर्वनाम आहे. त्यानंतर तो परत सुभाषसाठीच वापरलेला आहे. त्यानंतर तुला हे तुला कोणासाठी, समीरसाठी वापरलेलं आहे. परत तू ते देखील समीरसाठीच वापरलेलं आहे. मला सुभाषसाठी वापरलेलं आहे. त्यानंतर तो सुभाषसाठी वापरलेला आहे. त्याच्या सुभाषसाठी वापरलेला आहे आणि त्याने देखील सुभाषसाठी हे सर्वनाम वापरलेले आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खाली काही वाक्य दिले आहेत, त्यातील नामे ओळखून त्यांच्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. आता आपण हा प्रश्न लिहूया. अ हसीना खूप हुशार आहे, टिंबटिंब रोज शाळेत जाते. या वाक्यामध्ये हसीना हे नाम आहे. आता तिच्यासाठी आपण सर्वनाम वापरायचं आहे ती, मग वाक्य तयार होईल हसीना खूप हुशार आहे, ती रोज शाळेत जाते. त्यानंतर पुढे आहे आ पक्षी उडत उडत लांब गेले, टिंबटिंब दिशे.
दिसेनासे झाले. या वाक्यामध्ये पक्षी हे नाम आहे, त्यांच्यासाठी सर्वनाम वापरायचं आपण ते. पक्षी उडत उडत लांब गेले, ते दिसेनासे झाले. त्यानंतर पुढे ई, बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, टिंबटिंब मुलांशी गप्पा मारत होत्या. या वाक्यामध्ये बाई हे काय आहे? नाम आहे, त्यांच्यासाठी विशेष सर्वनाम येणार आहे त्या. बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे सर्वनाम वापरायचं आहे. पुढे ई, भाऊ घरात गेला, टिंबटिंब काही सूचना. या ठिकाणी भाऊ हे नाम आहे, त्याच्यासाठी सर्वनाम येणार आहे त्याला. मग वाक्य तयार होईल, भाऊ घरात गेला त्याला काही सूचना. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नामे ओळखून सर्वनाम वापरलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. आता इथे पाहूया आपण काही वाक्य दिले, त्यातील आपलं सर्वनाम ओळखायचं. आता पहिलं वाक्य आहे ते बाजारात गेले. या ठिकाणी ते हे सर्वनाम आहे, त्या ठिकाणी आपण अधोरेखित करायचे म्हणजे रेषा ओढायचे खाली. आ, तुला त्यांनी हाका मारल्या. या ठिकाणी तुला आणि त्यांनी हे दोन सर्वनाम आहेत, त्यांच्या खाली आपण रेषा ओढूया. पुढे ई, आम्ही जेवत होतो. या ठिकाणी आम्ही हे सर्वनाम आहे, त्याच्या खाली आपण रेषा ओढायची आहे. पुढे आहे ई, त्याचा आवाज गोड आहे. या ठिकाणी त्याचा हे सर्वनाम आहे, आपण या ठिकाणी त्याचाला अधोरेखित करायचं आहे. पुढे मी स्वतः झाडून घेतले. या ठिकाणी मी आणि स्वतः हे दोन सर्वनाम आहेत, या दोन्हीच्या खाली आपण रेषा ओढायची आहे. आणि शेवटचा आहे उ, आपण प्रकल्प पूर्ण करूया. या वाक्यामध्ये आपण हे सर्वनाम आहे, त्याखाली आपण अधोरेखित करायचे आहे. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, या पाठातील सर्वनामे शोधा व लिहा. तर या पाठामध्ये पहा, आपण, आपल्याला, त्यांच्या, त्या, त्या, तुम्हास, आपण, तो, ते, ही, त्याचा, त्याचे, ही असे काही सर्वनामे पाठामध्ये आल्याची आपल्याला दिसून येते. या प्रश्नाचं उत्तर आपण अशा प्रकारे पूर्ण करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अरण्यलिपी पाठ क्रमांक सात इयत्ता पाचवी मराठी आपण या पाठाचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. तसेच या पाठाच्या खाली काही आपल्याला व्याकरणाचा भाग दिला होता खेळूया शब्दाशी, तो देखील आपण पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त देखील होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.